खातो तू? तू खातो?
हे नंगोआ. संध्याकाळ झाली डायरेक्ट, आता वाजले 7, 7:15. आणि यांनी आणलं नाश्ता आज कचोरी आणि समोसा. तर समोसा तुम्ही बघा किती मोठा आहे, एकदम मोठी साईज आहे. आणि इकडे आला लल्ला, लल्ला नंगू, ए नंगवा, ए लल्ल्या उठला आणि तसेच त्याला घेऊन आले. आणि चाची गेली ट्युशनला, तर तिच्या येण्यासाठी थांबत होते आम्ही, बट सानू बोलते खाऊन घ्यायचं मला. तर मग आता ती 8ला येईल असं पण
घे.
खाऊन घेतो. आणि मेन म्हणजे व्हिडिओ मी याच्यासाठी दाखव तुमचा पाय.
मला काढून.
आमचे साहेब आता ओके झाले.
दुखतो अजून का? ओके झाला.
थोडंसं दुखेलच. तर नाश्ता करतो आम्ही. तुम्ही पण या मस्त कचोरी खायला इकडे. ॲक्च्युली कचोरी आमच्या जळगावचीच फेमस, मस्त छान लागते. खरं बोला, जळगावचं छान लागते का सानू कचोरी?
हा, खरं जळगावचंच.
हो.
हां, आणि पाणीपुरी पण ना?
हो.
पाणीपुरी गटारचं पाणी असते.
काय पण गटाचं पाणी, जे पण जळगावचे असतील त्यांना ना उत्तर द्या, गटाचं पाणी बोलताय. जळगावसारखी पाणीपुरी नाहीच इथे, आणि कचोरी पण नाही.
नाही बेटा. हा, मग नका खात जाऊ बोईसरला.
कचोरी आता काय ऑप्शन नसतं तर खावं लागतंय.
हा.
मग खटाई आमची जळगावची किती छान असते.
तुझा भाऊ येतो ना 15 दिवसांनी, मागवत जा सगळं.
आता तो बिचारा कधी येतो, सकाळी येतो आणि रात्री 11ला येतो.
हा, तर काय एवढं बहिणीसाठी एवढं नाही करू शकत?
बहिणीसाठी तो काय पण करू शकतो.
हा, मग एवढं नाही का? मागवायचं.
मग तो कधीचा कधी येतो, कधी आणेल बिचारा इकडे.
जेव्हा येईल तेव्हा मागवत जा.
हा, सकाळचा निघालेला असतो 4 वाजेपासून, तो रात्री 12ला येतो घरी.
हा.
मग
नवरा एवढा जातो दिवसभर, संध्याकाळी थकून बिकून येतो, ते नाही दिसत.
तुमचं कामच आहे बायकोसाठी आणायचं.
हा, मग ते पण त्याचं कामच आहे.
हा, मग तो त्याच्या बायकोला आणेल ना.
हा.
आपण कचोरी खाऊन घेऊ पहिले. आता प्लेटिंग करते मी मस्त, तुम्हाला दाखवते. रिमोट ठेव साईडला, नाही तर फटका काय लागेल. दही.
दही थोडस हे आणि
ही पण टाकू ना.
हा दही.
आणि थोडीशी गोड चटणी मस्त. अगं छान लागते गोड किंवा तिखट खाणार का तू?
हम्म.
आणि दही. ॲक्च्युली आमच्या जळगावला असं दही वगैरे टाकून नाही भेटत, असं फक्त कचोरी खटाई मस्त भेटते. तर खटाई खूप भारी असते आमच्या जळगावची. तर खूप खाण्याच्या वस्तू आमच्याकडे जळगावला खूप छान छान भेटतात, ते इथे भेटत नाही.
हे खटाई का असतं? काय करतोय?
आणि मी जळगावाचं खाण्याचं काही नाव काढलं की ना जाम राग येतोय. आता लहानची मोठी झाली तिकडे, तर आपल्याला तिकडची आठवण येणारच ना. घे सानू खा. तर ही बघा कचोरी, साईडने पीक काढून घ्यावं.
हा.
नीट कर साजू.
घे सानू. आणि ही झाली साहेबांची कचोरी तयार.
चांगली झाली आहे.
अशी छान लागते, म्हणजे एवढी पण काही वाईट नसते इकडची कचोरी. एक घास खाऊ. ॲक्च्युली माझ्यासाठी समोसा मागवलेला, कचोरी नको देऊ तुला. थांब.
कसं बघतो?
थांब.
द्या ना त्याला पण, कसं बघतो?
Not bad. आणि कानाला समोसा जर नंगा पुन्हा दुसऱ्या खाले
त्याला कचोरी पाहिजे. कचोरी.
धर. घ्या. नको तू खाता, घ्या.
कचोरी पाहिजे त्याला.
काय म्यूट कर ग सानो. तर आमची कचोरी वगैरे खाऊन झाली आणि आता आले साची मॅडम. साची बसली कचोरी खायला.
धर ग.
तुला हवी तेवढी खा ना शेव. आणि सानू मॅडमचं अजून शेवट डोळा आहे. केस बघ तुझे कुठे चालले, ड्रेस कुठे चालला. चांगली कचोरी साची, चांगली आज टेस्ट. आता जेवशील का तू?
मी पण नाही.
हे तू जेवायचं तू एवढंच खाल्लंय, तू तिने कंप्लीट खाते ती. सानू कुठे चालली?
मी क्लासमध्ये चालली आहे.
कुठला क्लास लावला आपण? म्हणजे क्लास लावायला चाललो आहे जनरली. सध्या जातो आम्ही बाहेर.
अगं तीच घाल ना, तिथे जाऊन काढायचं.
आणि सानू कुठे चालली?
मी क्लास लावायला चालली आहे.
आम्ही एक ठिकाणी जातोय. ॲक्च्युली सानूला क्लास लावायचा आहे. तर कशाचा क्लास तिथे गेल्यावर तुम्हाला मी सांगेल. बघूया काय होतं आहे.
बाय.
म्हणजे चांगला वाटलं तर ठेवूया कंटिन्यू, नाहीतर मग स्टॉप. आणि आज आहे संडे आणि क्लास तिचा 4ला आहे. तर वाजले आता 3:45, निघालो आम्ही. बस बस, हळूहळू असं जम नको मारू, पाण्यात पाय पसरे. बाय ये. तर आलो आहे आम्ही इथे आणि इथे बघा. नाही थांबा ना, तर विचारते त्या टीचरला फोन करते. बहुतेक हेच सांगा.
ऑफिसला जाऊन तो चावी देऊन येतो.
हां.
जयेश भाऊंना चावी देऊन येतो.
हा या.
हॅलो.
बहुतेक हा आहे का सानू क्लास? हा बघ समोर. हा बघा क्लास सानूचा. हा इकडे मिरर हे बघ सानू. आम्ही सानूला असे कपडे सांगितले, बट आता माहीत नव्हतं म्हणून आज आली जीन्स आणि ते पण क्रॉप टॉप घालून आली सानू आज. त्यापासून आपण डान्स क्लास पहिला दिवस आहे ना, मग थोडं थका वाटेल तुला.
चांगलं वाटतंय.
आणि कथ्थकला कसं पाय थोडं आपल्याला जातात ना. आता ब्रेक झाला त्याचं पाणी पिण्याचा जरा 5 मिनटं ब्रेक आहे.
तसं पण होतं.
योगा पण होतो इकडे. बहुतेक इथे योगा क्लासेस पण होतात. छान करत होता. फक्त हात ना असं ठेवत जा. तू असं ठेवते ना, हे बघ, हे स्ट्रेट पाहिजे असं. बघ माझं कसं आहे, हे स्ट्रेट ठेव. येईल येईल, असं स्ट्रेट ठेव, हे स्ट्रेट कर, स्ट्रेट. अच्छा, बी असेल ना तिथे आहे घरी.
आहे ना दीदी घरी.
आम्ही घरी. सानू इकडे. कसा वाटला क्लास?
चांगलं वाटलं. चांगलं वाटलं.
जाशील ना रेग्युलर? आणि छान आहे, टीचर पण मस्त आहे यांची, आहे ना सानू?
हा, असं नो मेकअप लुक चांगलं दिसतो.
सांगण्याचा अर्थ की टीचरने मेकअप नव्हता केला तरी छान दिसत होते असं सांगते ती. आता जायचं मला बाजारात पण जायचं गहू आणायला. आता साजीला सांगितलं चहा ठेवा, तर साची चहा बनवते मस्त एकदम एकदम कडक चहा बनव साची, मस्त आला इलायची टाक. हा सानू, सानू नाही साची.
साची पर्सन
सोड ना.
तोतली सोड. पप्पा, तोतली तोतली.
हा बाय. सानूने जाम बसलो तर आता जातो आम्ही गहू आणायला. पाऊस थांबला तर. आणि लायटर पण घ्यायचं, लायटर पाण्यात खराब झालं. बापरे हो हिरोईन. सो आता आम्ही चालले, मी गहू बाजारात गेले, गहू वगैरे घेऊन आली आणि आता चाललं आम्ही टेरेसवर सानूची रील्स बनवायला. छान करा. सानू कशी दिसते कमेंट्स करून सांगा. नवीन ड्रेस घातला सानूने मी, माझे टी शर्ट आणि पॅन्ट घातलं. रेडी सानू हिरोईन? काही इकडे बनत आहे मस्त भजी, तुम्ही बघू शकतात. बाहेर पाऊस चालू होता मस्त जोरात आणि आता बंद झालं नाही. मी भजी बनवायला घेतली तर बट काय ना, तर भजीचं फिक्स केलेलं तर म्हटलं बनवून टाकते. मस्त खमंग वास येतो भज्यांचा, मस्त छान.
तुम्ही पण या मस्त कुरकुरीत कांदा भजी खायला. सो चला गाईज, हा व्लॉग मी इथेच एंड करते. ह्या व्लॉगमध्ये एवढंच. सो व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून सांगा. आणि सानूचा क्लास कथ्थक आम्ही कंटिन्यू ठेवणार आहेत. तर छान आहेत, चांगलं शिकवत आहे. तर बघूया अजून पुढे कसं काय होतं आहे. तर मी जसं जाईल तसं तुम्हाला शेअर करेल. आणि हा व्लॉग बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि सबस्क्राईब करा चॅनलला केलं नसेल तर लाईक करा, व्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा कसं वाटला. आणि लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा. पुन्हा एकदा thank you, bye, take care.